नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेते आणि वादळवाट फेम अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं निधन झालं आहे. वादळवाट ही मालिका खूप लोकप्रिय झाली होती. या मालिकेतून Vilas Ujawane घराघरात पोहोचले होते. काही वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक झाला होता. तसंच हृदय संबंधीचा विकार झाल्याने त्यांची प्रकृती खालावली होती. Vilas Ujawane यांनी मराठी मालिका, सिनेमा आणि हिंदी मनोरंजन विश्वातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. चार दिवस सासूचे, दामिनी, वादळवाट अशा लोकप्रिय मालिकांतून Vilas Ujawane यांनी अभिनय केला. आपल्या अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं होतं. डॉक्टर उजवणे यांनी वयाच्या बासष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मीरा रोड या ठिकाणी असणाऱ्या एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या काही वर्षांपासून ते गंभीर आजाराचा सामना करत होते. काही वर्षांपूर्वी डॉक्टर विलास उजवणे यांना ब्रेन स्ट्रोक आला होता, ज्याचा त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाला. या आजारपणाशी झुंज देताना डॉक्टर उजवणे यांना हृदयविकाराचा त्रास देखील जाणवू लागला होता. या आजारपणात त्यांना आर्थिक अडचणींचा देखील सामना करावा लागला. त्यांची आर्थिक परिस्थिती खालावल्याने दोन हजार बावीस साली त्यांच्या एका जवळच्या मित्राने डॉक्टर उजवणे यांना आर्थिक मदतीसाठी सोशल मीडिया पोस्टद्वारे आवाहन केले होते. मित्रांनो, Vilas Ujawane यांच्या निधनानंतर मराठी मनोरंजन विश्वावरही शोककळा पसरली आहे.